Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
पोलीस पैशाला फोन केला तर गाडी खाली.
हा बोल ना. त्यांच्या घरची उचला नाही का? आई बापा ह्याला हात उचललाय म्हणलं मला.
हो, मग विचारा की तुम्ही.
तांबोळी एवढी मला आठवतात, बाकीचे अजून होते मला माहित नाही.
नाही, मग ते ते नाही, ते नाही.
बापा बागवान आणि खानसाहेब तांबोळी.
हसन बागवान, मोहसिन शेख, अमजद शेख.
इथं वास का इथं कसं हा गोचडा बीटेक्स दिसायला हो, बीटेक्स वास यायला बीटेक्स.
रानातून आलो मा- मी जॉबवरून आलतो.
हा,
मी मसाला दुकानात आलो तर हे मारलं अंधार.
बीटेक्स वास येते बीटेक्स.
हॅलो, मोबाईल कुठं?
तू मोबाईल काय लागत तुला? माझा आहे मोबाईल तुझा.
आईच्या फुलारे साहेबाला फोन लाव. माझा नंबर आहे बघ फुलारे साहेबाचा.
एक दर मोबाईल.
नाही मला कळलं.
थांब जरा, मग दोन दोन हा, ही कर, पाणी घेऊन टाकायला.
ओ, मग पाय दुखायला लागलाय.
थांब, गाडी बोलले, थांब.
थांब ना, थांब. शकूर पापा बागवान.
अमजद शेख, खान साहेब तांबोळी.
बागवान दुसरा आणखीन कोण?
औषध जर
खान साहेब.
हा.
अकबर शेख सर.
हा, त्या त्याच्या घरातले कोण होते का?
मोहसिन शेख, अमजद शेख, खानसाहेब तांबोळी, हसन भगवान, पापा भगवान.
हा. हा. खान तांबोळी हाणलंय का?
अं, त्याने हात धरलं होतं काय तो- सगळ्यांनी मिळून टाकलं माझ्या तोंडावर काहीतरी.
हा.
औषध का?
अं, औषध काहीतरी टाकलं.
पाच तुझी.
पाजले रे मला धरलो, मला कळत नव्हतं काय चौकात द्यायचं माप होत.
हम्म. आई बापाला काय केलं?
तू माहिती आई बापाला मारलंय, ढकलून दिलंय.
हम्म.
आईला ढकलून दिलंय. माहिती कशाला टाकतो मला.
बर बर बर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.